जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती. श्री छत्रपती shivajimaharaj यांच्या नावाचा जर सरळ अर्थ घ्यायला गेलो तर छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारा, प म्हणजे परत न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारा, शी म्हणजे शिस्तप्रिय, व म्हणजे वाणीचे तेज, जी म्हणजे जिजाऊंचा पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राज्याचा हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. अशा हे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत अशोक पाटील तुमच्यासमोर विषय मांडत आहे श्री छत्रपती shivajimaharaj. श्री छत्रपती shivajimaharaj देवाने दुधाला अभिषेक घालून सत्तेसाठी झगडणारे अनेक राजे होऊन गेले, परंतु स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून स्वराज्य निर्माण करणारा एकच राजा होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती shivajimaharaj. आणि ते म्हणजे छत्रपती shivajimaharaj. एक असा राजा होता जो जनतेसाठी जगला, एक असा राजा होता जो अन्यायाविरुद्ध लढला, एक असा राजा होता ज्याने गुलामगिरीला नाकारून स्वराज्याला जन्म दिला, ते म्हणजे छत्रपती shivajimaharaj. म्हणून मला असे म्हणावेसे वाटते की शब्द पडतील अपुरे अशी शिवबाची कीर्ती, शब्द पडतील अपुरे अशी शिवबाची कीर्ती, असा हा राजा माझा शोभून दिसे अवघ्या जगाचा शिवछत्रपती, असा हा राजा माझा शोभून दिसे अवघ्या जगाचा शिवछत्रपती. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती ही कधीच वाटू शकत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस ही नियतीही करू शकणार नाही. विजेप्रमाणे तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थानाला हलवून गेला, वाघनख्याने अफजल्याचा कोतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला, स्वर्गात गेल्या देवाने त्याला झुकून मुजरा केला, असा एक राजा होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती shivajimaharaj, ते म्हणजे छत्रपती shivajimaharaj. आपण ओम बोलल्याने आपल्या मनाला शांती मिळते व आपण साई बोलल्याने आपल्या मनामध्ये शक्ती निर्माण होते. आपण राम बोलल्याने आपल्या मनामधील पापे ही नष्ट होतात. परंतु आपण जेव्हा जय भवानी आणि जय शिवाजी बोलतो तेव्हा आपल्या अंगामध्ये 100 वाघांचे बळ संचारते, तेव्हा आपल्या अंगामध्ये 100 वाघांचे बळ संचारते. श्री छत्रपती shivajimaharaj यांचे राज्य म्हणजे माणुसकीला माणुसकीने शिकवणारे एक राज्य होते, ते म्हणजे श्री छत्रपती shivajimaharaj यांचे राज्य म्हणजे स्वराज्य. आम्ही जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षाही जास्त आम्ही शिवबाला मानतो. आम्ही जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षाही जास्त आम्ही शिवबाला मानतो, आम्ही शिवबाला मानतो. आज आमचा मुलगा सहलीला चालला तर आम्ही त्याला काय सांगतो? आई त्याला काय सांगते? तर मधल्या सीटेवर बस. का तर नाही, पुढनं गाडी आली ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं गाडी आली धडकलं तरी तू सुरक्षित, तू जगला पाहिजेस. आज आमचे लक्ष मुलाला जगवण्याकडे चाललेले आहे, तर एकीकडे मुलाला संकटांशी वादांशी झुंजायला शिकवणारे श्री छत्रपती शहाजीराजे यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना काय दिले? तर एक हेतू दिला, एक ध्येय दिले. आणखी काय दिले? तर एक राज त्यांनी स्वतः लिहिलेली राजमुद्रा ही छत्रपती शिवाजी महाराजांना दिली. काय लिहिले होते त्या मुद्रेत? प्रचिपंत लेखे व श्री विष्णू वंदिता, जहा सुनो शिव सैस्या, मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. म्हणजे शहाजी राजे म्हणतात की होय राजे, आम्हाला खात्री आहे की तुमचे राज्य हे चंद्राच्या प्रतिकलेप्रमाणे वाढत वाढत जाईल आणि ते एक दिवस संपूर्ण विश्वाला वंदनीय ठरेल, ते संपूर्ण विश्वाला वंदनीय ठरेल. काय विश्वास आहे, काय विश्वास आहे. आणखी काय दिले शहाजी राजांनी? तर शहाजी राजांनी एक भगवा ध्वज दिला व छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितले की ध्यानी असून द्या राजे, हा भगवा वारकऱ्यांचा, हा भगवा श्री कृष्णाचा, हा भगवा श्री प्रभू रामचंद्रांचा, हा भगवा रणांगणावरती हर हर महादेव म्हणत धारातीर्थी पडणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा सह्याद्रीचा, हा भगवा फडकू द्या, हा भगवा फडकू द्या. काय ध्येय दिले, काय ध्येय दिले. असे होते श्री छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मला जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, म्हणून मला जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की परतीच्या पाखरांना, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नवी दिशा असावी, नजरेत नवी दिशा असावी. घरट्याचे काय केव्हाही बांधता येईल, घरट्याचे काय केव्हाही बांधता येईल, परंतु क्षितिजा पलीकडे जाऊन, क्षितिजा पलीकडे जाऊन झेप घेण्याची आशा असावी, क्षितिजा पलीकडे जाऊन झेप घेण्याची आशा असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.